नमस्कार, मी डॉक्टर अंजली. आज आपण एका अतिशय महत्त्वाच्या आणि अनेक लोकांना त्रास देणाऱ्या विषयावर बोलणार आहोत. तो म्हणजे रात्री लघवीला वारंवार उठणे. अनेक जण असे असतात की रात्री झोप लागते आणि थोड्याच वेळात लघवीला उठावे लागते, पुन्हा झोप लागते आणि परत लघवीची इच्छा होते. असे 2, 3, 4 वेळा झाले की झोप पूर्ण होत नाही. सकाळी उठल्यावर थकवा, डोकेदुखी, चिडचिड, शरीरात जडपणा, आळस, दिवसभर कमजोरी जाणवते. अनेक वृद्ध लोकांना तर रात्री उठताना चक्कर येण्याचा धोका, पडण्याची भीती देखील असते. काही जणांना वाटते वय वाढल्यावर हे नॉर्मल आहे, तर काही जण याला फारसे गांभीर्याने घेत नाहीत. पण प्रत्यक्षात रात्री वारंवार लघवीला उठणे हे शरीरात चाललेल्या काही कमतरतेचे संकेत असतात आणि वेळेत लक्ष दिले नाही तर हा त्रास वाढत जातो. आजच्या या भागात आपण समजून घेणार आहोत, रात्री लघवीला का उठावे लागते, शरीरात नेमके काय बिघडते, कोणत्या सवयींमुळे हा त्रास वाढतो आणि एक अत्यंत साधा घरगुती उपाय जो फक्त एका ड्रायफ्रूटशी संबंधित आहे, जो योग्य पद्धतीने घेतल्यास 7 दिवसातच फरक जाणवू शकतो. पण हा उपाय कसा काम करतो हे समजून घेणे खूप महत्त्वाचे आहे, कारण फक्त ऐकून उपाय केल्यास काही लोकांना फायदा होतो तर काहींना होत नाही. त्यामुळे आज आपण मूळ कारणापासून सुरुवात करणार आहोत. अनेक लोक रात्री जास्त पाणी पितात, झोपायच्या आधी चहा, दूध घेतात, तरीही काही लोक म्हणतात की मी काहीही पित नाही तरीही लघवीला उठावे लागते. याचे कारण फक्त पाणी नसते. मूत्राशयाची ताकद कमी होणे, मूत्राशयातील स्नायू कमजोर होणे, शरीरातील थंडी वाढणे, किडनीवर येणारा ताण, साखरेची पातळी बिघडणे, मानसिक ताण, झोपेची खोली कमी होणे या सगळ्या गोष्टींचा यावर परिणाम होतो. विशेषतः वय वाढल्यानंतर शरीरातील स्नायूंमध्ये शिथिलता येते. मूत्राशय पूर्ण भरला नसतानाही मेंदूला लघवीचा सिग्नल जातो आणि व्यक्ती उठते. पुरुषांमध्ये प्रोस्टेट ग्रंथी वाढणे हेही एक कारण असू शकते, तर स्त्रियांमध्ये प्रसूतीनंतर किंवा वय वाढल्यानंतर मूत्राशयाची पकड कमी होते. आयुर्वेदाच्या दृष्टीने पाहिले तर हा त्रास वात दोष वाढल्यामुळे आणि शरीरातील उष्णता कमी झाल्यामुळे होतो. त्यामुळे उपाय असा हवा जो आतून उष्णता देईल, स्नायूंना बळकटी देईल आणि मूत्राशयाची पकड सुधारेल. इथेच त्या एका ड्रायफ्रूटचे महत्त्व येते, तो म्हणजे बदाम. बदाम हा फक्त मेंदूसाठी चांगला आहे असे अनेकांना वाटते, पण प्रत्यक्षात बदाम हा स्नायू बळकट करणारा, शरीराला उष्णता देणारा आणि मज्जासंस्थेला बळ देणारा अतिशय प्रभावी ड्रायफ्रूट आहे. बदामामध्ये नैसर्गिक स्निग्धता असते, जी कोरडेपणा कमी करते, वातदोष शांत करते आणि मूत्राशयाच्या स्नायूंना मजबूती देते.
पण फक्त बदाम खाल्ल्याने फायदा होत नाही, तर तो योग्य पद्धतीने घेतला पाहिजे, अन्यथा काही लोकांना उलट पचनाचा त्रास होऊ शकतो. म्हणूनच हा उपाय कसा घ्यायचा, किती प्रमाणात घ्यायचा, कोणाला घ्यायचा नाही, हे सगळे आपण पुढच्या भागात सविस्तर पाहणार आहोत. आजच्या या पहिल्या भागात तुम्ही इतकेच लक्षात ठेवा की रात्री लघवीला उठणे हा साधा प्रश्न नाही, तो दुर्लक्ष करण्यासारखा नाही आणि यावर घरच्या घरी सुरक्षित उपाय करता येऊ शकतात. फक्त सातत्य आणि योग्य माहिती असणे गरजेचे आहे. पुढच्या भागात आपण थेट त्या एका ड्रायफ्रूटचा अचूक वापर कसा करायचा हे पाहणार आहोत, ज्यामुळे अनेक लोकांना 7 दिवसातच फरक जाणवलेला आहे. त्यामुळे हा भाग शेवटपर्यंत नक्की पहा आणि पुढील भागासाठी तयार रहा. आता आपण थेट त्या उपायाकडे येऊया ज्याबद्दल आजपर्यंत अनेक लोकांनी ऐकले आहे, पण योग्य पद्धत माहीत नसल्यामुळे अपेक्षित फायदा मिळालेला नाही. रात्री लघवीला उठणे थांबवण्यासाठी जो एक ड्रायफ्रूट अत्यंत प्रभावी ठरतो तो म्हणजे बदाम. पण लक्षात ठेवा, हा उपाय साधा असला तरी शास्त्रशुद्ध पद्धतीने केला तरच परिणाम दिसतो. अनेक लोक सकाळी 2 बदाम खाल्ले की झाले असे समजतात, पण रात्रीच्या लघवीच्या समस्येचा संबंध सकाळी नव्हे तर संपूर्ण शरीराच्या आतल्या संतुलनाशी असतो. म्हणून हा उपाय दिवसात कधी आणि कसा घ्यायचा हे महत्त्वाचे आहे. सर्वप्रथम बदाम कसा तयार करायचा हे समजून घ्या. रात्री झोपण्याआधी एकच बदाम घ्यायचा आणि तो स्वच्छ पाण्यात भिजत ठेवायचा. सकाळी उठल्यावर त्या बदामाची साल काढायची, कारण सालीमुळे काही लोकांना पचनाचा त्रास होतो. साल काढलेला बदाम हळूहळू चावून खायचा. घाई न करता नीट चावून खाल्ला पाहिजे, कारण बदाम जितका नीट चावला जाईल तितका त्याचा रस शरीरात चांगल्या प्रकारे शोषला जातो. बदाम खाल्ल्यानंतर वरून थंड पाणी पिऊ नये. किमान अर्धा तास काहीही खायचे किंवा प्यायचे नाही. हा नियम खूप महत्त्वाचा आहे. आता प्रश्न येतो की यामुळे नेमका काय फायदा होतो. बदामामध्ये नैसर्गिक तेलकटपणा असतो, जो मूत्राशयातील कोरडेपणा कमी करतो. अनेक वेळा मूत्राशय कोरडा आणि संवेदनशील झाल्यामुळे लघवीची खोटी इच्छा निर्माण होते. बदामातील पोषक घटक मज्जातंतूंना शांत करतात, त्यामुळे मेंदू आणि मूत्राशय यांच्यातील संदेश व्यवस्थित होतो. रात्री झोपेत अचानक उठण्याची सवय हळूहळू कमी होते. दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे बदाम शरीरातील थंडी कमी करतो. विशेषतः जे लोक पाय थंड पडतात, कंबर थंड वाटते, त्यांना हा उपाय फार उपयोगी पडतो. कारण आयुर्वेदानुसार शरीरातील थंडी वाढली की लघवीचे प्रमाण वाढते आणि वारंवार इच्छा होते. बदाम ही उष्ण प्रवृत्तीची गोष्ट असल्यामुळे शरीर आतून उबदार राहते आणि लघवीवर नियंत्रण येते. पण लक्षात ठेवा, हा उपाय घेत असताना काही सवयी बदलणे तितकेच गरजेचे आहे. रात्री झोपण्याच्या 2 तास आधी जास्त पाणी पिणे टाळा. चहा, कॉफी, दूध शक्यतो घेऊ नका, कारण या गोष्टी मूत्र वाढवतात.
काही लोकांना सवय असते झोपायच्या आधी मोबाईल पाहण्याची, त्यामुळे मेंदू सतर्क राहतो, झोप खोल लागत नाही आणि थोडीशी लघवी झाली तरी लगेच जाग येते. म्हणून झोपण्याआधी मन शांत ठेवणे गरजेचे आहे. बदामाचा परिणाम हळूहळू दिसायला लागतो. पहिल्या 2 दिवसात झोप थोडी शांत लागते. तिसऱ्या चौथ्या दिवशी उठण्याची वेळ कमी होते आणि सातव्या दिवसापर्यंत अनेक लोकांना रात्री उठण्याची गरजच भासत नाही. काही जणांना एकदा उठावे लागते, पण आधीसारखे 2-3 वेळा उठणे बंद होते. हा उपाय कोण घेऊ नये हेही जाणून घेणे गरजेचे आहे. ज्यांना बदामाची ॲलर्जी आहे, ज्यांना पचन खूपच कमजोर आहे किंवा ज्यांना डॉक्टरांनी विशिष्ट आहार बंद सांगितलेला आहे, त्यांनी हा उपाय करू नये. तसेच ज्यांना साखर खूप जास्त आहे त्यांनी प्रमाण पाळणे आवश्यक आहे, कारण जास्त बदाम घेतल्यास उलट परिणाम होऊ शकतो. म्हणून इथे एकच बदाम सांगितला आहे. जास्त घेणे हा उपाय जलद करणार नाही, उलट शरीरावर ताण येऊ शकतो. पुढच्या आणि शेवटच्या भागात आपण पाहणार आहोत कोणत्या लोकांना हा उपाय लगेच फायदा देतो, कोणत्या लोकांनी अजून कोणत्या छोट्या सवयी जोडल्या पाहिजेत आणि हा त्रास कायमचा कसा नियंत्रणात ठेवता येईल. त्यामुळे पुढचा भाग नक्की पहा.
आता आपण या विषयाच्या शेवटच्या आणि अत्यंत महत्त्वाच्या भागात आलो आहोत, कारण इथेच तुम्हाला समजेल की हा त्रास कायमचा नियंत्रणात कसा ठेवायचा आणि फक्त 7 दिवसांचा उपाय करून पुन्हा जुनीच सवय परत येऊ नये यासाठी काय काळजी घ्यायची. अनेक लोक एखादा उपाय करून थोडा फायदा झाला की लगेच तो सोडून देतात आणि काही दिवसांनी परत रात्री लघवीला उठण्याचा त्रास सुरू होतो. याचे कारण म्हणजे मूळ सवयी तशाच राहतात. म्हणून बदामाचा उपाय हा एक आधार आहे, पण त्यासोबत काही लहान पण प्रभावी बदल केल्यास शरीरावर खोल परिणाम होतो. सर्वात आधी झोपेची वेळ निश्चित असली पाहिजे. रोज उशिरा झोपणे आणि सकाळी उशिरा उठणे यामुळे शरीराची नैसर्गिक घड्याळ बिघडते आणि मूत्रनिर्मितीचे प्रमाण रात्री वाढते. त्यामुळे शक्यतो रोज एकाच वेळेला झोपण्याचा प्रयत्न करा. झोपण्याआधी मन शांत ठेवणे खूप गरजेचे आहे. दिवसभराचा ताण, चिंता, भीती हे सगळे मनात साठवून झोपल्यास मेंदू सतर्क राहतो आणि थोडीशी लघवी झाली तरी लगेच जाग येते. म्हणून झोपण्याआधी काही वेळ डोळे बंद करून शांत श्वास घ्या, मन स्थिर करा. दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे संध्याकाळनंतर खाण्यापिण्याच्या सवयी. संध्याकाळी फार खारट, मसालेदार किंवा फार थंड पदार्थ खाल्ल्यास रात्री लघवी वाढते. विशेषतः दही, ताक, थंड पाणी टाळले पाहिजे. काही लोक रात्री फळे खातात, तीही लघवी वाढवू शकतात. त्यामुळे रात्री हलका आणि कोमट आहार घ्यावा. तिसरी गोष्ट म्हणजे शरीरातील स्नायू बळकट ठेवणे. विशेषतः कंबर, पोट आणि पेल्विक भागाचे स्नायू कमजोर झाले की मूत्राशयाची पकड कमी होते. रोज चालणे, सौम्य व्यायाम, बसून उठण्याच्या हालचाली यामुळे त्या भागात रक्ताभिसरण सुधारते आणि नियंत्रण येते. चौथी महत्त्वाची सवय म्हणजे दिवसातून पुरेसे पाणी पिणे. काही लोक रात्री लघवीला उठू नये म्हणून दिवसभरच पाणी कमी पितात, पण यामुळे शरीरात कोरडेपणा वाढतो आणि उलट त्रास वाढतो. त्यामुळे पाणी दिवसा योग्य प्रमाणात प्या आणि संध्याकाळनंतर हळूहळू प्रमाण कमी करा.
पाचवी गोष्ट म्हणजे शरीर उबदार ठेवणे. विशेषतः थंडीच्या दिवसात पाय, कंबर झाकून ठेवा. थंडी लागली की मूत्राशय जास्त सक्रिय होतो आणि लघवीची इच्छा वाढते. त्यामुळे झोपताना उबदार कपडे वापरा. हा त्रास कोणत्या लोकांमध्ये जास्त दिसतो याबद्दलही थोडे सांगणे गरजेचे आहे. मधुमेह असलेले लोक, प्रोस्टेटची समस्या असलेले पुरुष, अनेक वेळा प्रसूती झालेल्या स्त्रिया आणि ज्यांचे वजन खूप वाढले आहे अशा लोकांमध्ये हा त्रास जास्त असू शकतो. अशावेळी घरगुती उपायांसोबत वैद्यकीय सल्ला घेणेही आवश्यक असते. पण सुरुवातीच्या टप्प्यात बदामासारखा साधा उपाय आणि योग्य सवयी अनेकांना मोठा दिलासा देतात. शेवटी एक महत्त्वाची सूचना. हा उपाय चमत्कार नाही, पण सातत्य ठेवल्यास शरीराची नैसर्गिक क्षमता सुधारतो आणि त्रास हळूहळू कमी होतो. म्हणून किमान 7 दिवस हा उपाय प्रामाणिकपणे करा आणि त्यासोबत सांगितलेल्या सवयी नक्की पाळा. तुम्हाला नक्कीच फरक जाणवेल. मित्रांनो, आज आपण पाहिलेला हा उपाय आणि माहिती ही फक्त ऐकण्यासाठी नाही, तर प्रत्यक्षात अंमलात आणण्यासाठी आहे. कारण रात्री लघवीला उठण्याचा त्रास हा हळूहळू झोप उडवतो, शरीर थकवतो आणि आयुष्याच्या गुणवत्तेवर परिणाम करतो. पण योग्य वेळी योग्य मार्गदर्शन मिळाले तर हा त्रास नक्कीच कमी होऊ शकतो आणि अनेक वेळा पूर्णपणे नियंत्रणातही येतो. म्हणून आज सांगितलेला उपाय किमान 7 दिवस प्रामाणिकपणे करून पहा आणि त्यासोबत सांगितलेल्या सवयी नक्की पाळा. तुम्हाला स्वतःलाच फरक जाणवेल आणि तुमची झोप शांत होईल, शरीरात हलकेपणा येईल, सकाळी उठल्यावर ताजेतवाने वाटेल. ही माहिती तुमच्या आईवडिलांना, आजी आजोबांना किंवा अशा कोणालाही नक्की सांगा ज्यांना हा त्रास आहे. कारण अनेक लोक लाजेपोटी किंवा दुर्लक्षामुळे हा प्रश्न कोणाला सांगत नाहीत, पण योग्य माहिती आयुष्य बदलू शकते. जर तुम्हाला असा आरोग्यविषयक सल्ला उपयुक्त वाटत असेल तर आमचा चॅनल नक्की सबस्क्राईब करा आणि जवळच असलेले बेल आयकॉन नक्की क्लिक करा, जेणेकरून पुढील प्रत्येक महत्त्वाचा व्हिडिओ सर्वात आधी तुमच्यापर्यंत पोहोचेल. पुढील व्हिडिओमध्ये आपण अजून एका अशाच सामान्य पण दुर्लक्षित आरोग्य समस्येवर सविस्तर चर्चा करणार आहोत. तोपर्यंत काळजी घ्या, निरोगी रहा आणि स्वतःसाठी वेळ द्या. धन्यवाद.